शिर्डी शहरात रिक्षा आणि मिनी बसचा अपघात होऊन साईभक्त जखमी झाल्याची घटना घडली आहे. शिर्डी शहरातील साई परिक्रमा मार्गावर स्मशानभूमीसमोरील रस्त्यावर कानपूर येथील साईभक्त भाविकांना घेऊन आलेल्या मिनी बस क्रमांक एम एच पंधरा ई एफ शून्य नऊ एकोणतीसने साईभक्त भाविकांना घेऊन चाललेल्या रिक्षा क्रमांक एम एच सतरा ए झेड सव्वीस सोळा या वाहनास सत्तावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास धडक दिल्याने रिक्षामधील चालक व प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना औषध उपचारांसाठी साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन साईभक्त भाविकांना आधार देत जखमींना मदत केली आहे. या घटनेचा अधिक तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
खुशखबर खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.